पंचवीस निवडणुका जाहीर होत आहेत आणि नव्यानं पुणे महानगरपालिका प्रणे प्रशासनाने प्रभाग रचना जाहीर करत आहेत. येणाऱ्या बावीस तारखेला प्रारूप आराखडा जाहीर होईल. त्यावेळेस आपल्याला आता असं लक्षात आलेलं आहे की वाघोली गाव जे नव्यानं वा- पुणे महानगरपालिकेत समाविष्ट झालेलं आहे, त्याच्यामध्ये टोटल सत्तर हजार इतकी नागरिक संख्या असून प्रभाग रचना करताना रस्त्याची डावी बाजू आणि उजवी बाजू अशी विचारात घेऊन प्रभाव प्रभाग रचना करण्या केल्याचं अ, साधारणतः प्रसार माध्यमाच्या माध्यमातून कळतंय. तर खऱ्या अर्थानं आपल्याला ही जी प्रभाग रचना झाल्या झाली आहे ती नागरिकांपर्यंत याचं काही अवगत झालेली नाही किंवा त्याची अ, माहिती झालेली नाही. त्यामुळे याच्यावरती अजून कुठल्याही प्रकारचा आवाज उ- उच वाघोलीकरांकडून उचलला जात नाही. परंतु काही उमेदवारांनी आपली भूमिका मांडली आहे की राजकीय फायद्यासाठी पक्षीय पातळीवरती त्यांच्या सोयीचे प्रभाग रचना करण्यासाठी ह्याची अ, योजना अशी केलेली आहे, असा आरोप अ, काही अ, लोकप्रतिनिधीकडून किंवा काही संभाव्य उमेदवाराकडून होत आहे. तर खऱ्या अर्थानं पुणे महानगरपालिका प्रशासनाने याची दखल घ्यावी. जसं आमचे सहकारी यांनी सांगितलं की याला सोसायटीतील नागरिक आणि गावातील नागरिक यांची काय भावना आहे, त्यांचे पत्र देखील घेणं, त्यांचे विचार देखील जाणून घेणं याच्यात अ, सोयीचं सोयीचं ठरणार आहे येणाऱ्या काळात. आणि जर आपण दुसरी बाजू विचारात घेतली तर प्रभाग रचना जर शहर आणि ग्रामीण रस्त्याच्या अलीकडे आणि पलीकडे असे झाली, काही भाग विमाननगर किंवा काही भाग खराडीला जोडला गेला, तर त्याचा दुसऱ्या अर्थाने फायदा असाही होऊ शकतो की जर समजा शहरी भागामध्ये ऑलरेडी मोठ्या प्रमाणात कामं झालेले आहेत, विमाननगरमध्ये डेव्हलपमेंट झाली आहे, त्यानंतर खराडीमध्ये डेव्हलपमेंट झाली, जर रस्त्याच्या अलीकडे पलीकडे आणि प्रभागनुसार चार नगरसेवकाचा निधी जर खालच्या भागाला जर पडला आणि या ठिकाणी जी जर जास्त प्रॉब्लेम आहेत, अगदी आपल्याकडे रस्ताच नाहीये, काही काही ठिकाणी महानगरपालिकेचा फंड बऱ्याचदा येतो परंतु त्या ठिकाणी काम करायला स्कोप नसल्यामुळे परत तेच काम उखडून तेच केलं जातं. आपण भरपूर वेळा हे पाहिलेलं आहे, फुटपाथ नको असताना उखडले जातात, रस्ते नको असताना उखडले जातात. पण त्याच्याऐवजी जर गरजू नागरिकांनी आपल्या मागण्या जर महानगरपालिकाचे प्रशासन आणि नगरसेवक यांच्याकडे जर पाठवल्या आणि त्यांच्या माध्यमातून जर आपल्या इथले जास्तीत जास्त प्रश्न सुटले, मग आपले मूलभूत प्रश्न रस्त्याचे असतील. आता सध्याला पाणी तर मोठ्या प्रकल्पातून येणार आहे, परंतु रस्ते, दिवाबत्ती ही जी बेसिक कचरा व्यवस्थापन असेल, ड्रेनेज लाईन असेल, ह्या महत्वाच्या समस्या सुटणं गरजेचं आहे. तरी येणारा हा जो विकास आराखडा आहे तो कसा येतोय बघूया. बावीस तारखेला आपल्या समोर पारदर्शकपणे महानगरपालिकेने आराखडा मांडल्यानंतर त्यावेळेस आपण प्रत्यक्षात नागरिकांशी बोलू, त्यांची काय भावना आहे ती विचारात घेऊ आणि त्याच्यानंतर पुढील चार दिवसात आपल्याला काय मार्गक्रमण करायचं, कशा दृष्टीने पावलट करून आराखडा स्वीकारायचा की त्याला नाकार करायचा, हे सर्व जनमतातून ठरवू आणि त्या हिशोबाने पुढची वाटचाल करू. परंतु आराखडा कसाही आला, प्रभाग कसाही आला, तर एकंदरीत वाघोलीचा सर्वांगीण विकास होणं ही आपल्या दृष्टीने सगळ्यात महत्वाची गरज आहे. निवडणुका होणं, लोकशाही मार्गाने लोकांनी आपलं मत देऊन लोकप्रतिनिधी निवडून देणं आणि त्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या वाघोलीकरांचे प्रश्न सोडवणं ही आपण अपेक्षा करतोय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका गेल्या साडेतीन वर्षापासून रखडलेल्या आहेत, ते होत आहेत, हेच स्वागतार्ह आहे या ठिकाणी तरी असं म्हणावं लागेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.